मी जळगाव शहराच्या शिवकॉलनी परिसरामध्ये हा या एरियामधला आता त्रैमासिक जर म्हणलं तर साधारण पाचवा सातवा ऍक्सिडेंट आहे. आणि याच्यामध्ये किंबहुना रेतीचे डंपर किंवा तत्सम तशाच काही गोष्टी ज्या आहेत त्या याच्यात येतात आहे.
यांची समोर पान टोपी लागलेली आहे. ते रस्ता क्रॉस करत असताना त्यांना ऍक्सिडेंट झालेला आहे.
या एरियातला हा कितवा ऍक्सिडेंट आहे?
हा कमीत कमी 8 ते 10 ऍक्सिडेंट आहे चालू हा एक वर्षात.
हा डंपरवाल्यामुळे झाला, कोणामुळे झाला?
हा कंटेनरमुळे मला झालं.
रेतीवाले.
Container, container, container.
जेवढेही आतापर्यंत ऍक्सिडेंट झाले तेवढ्यामध्ये जवळजवळ सगळे तसेच आहेत का?
99% तसेच आहेत.
कुठल्या बाजूने, कुठल्या बाजूला गाडी येत होती? तो कंटेनर?
गाडी बांबोळी कडनं जळगावकडे येत होती आणि शिवकांनीमधनं इकडे जातो, आशोबाव कांनी जात होता. त्यांची इथे पानटोकरी आहे. विजय नामदेव भोई यांची.
वयाची किती वर्षाचं आहे?
माहिती सम हा 40 वर्षाचा आहे.
40, 42.
40, 42, 45 पर्यंत.
त्यांच्या पश्चात त्यांच्या घरात कोण कोण आहे?
दोन मुलं, दोन मुलं आहे, पत्नी वारली आहे 8 महिना.
4 महिने ऍक्सिडेंट झाला त्यांचा पण. 4 महिन्यापूर्वी त्यांचा ऍक्सिडेंट झाला.
त्यांचं दुकान जे होतं, म्हणजे कुठलं आहे?
हे काय विजय पान सेंटर त्यांच्या नावाचे आहे ना, विजय पान सेंटर, विजय पान सेंटर त्यांच्या नावाची ते स्थाप होती. ते बघा समोरच.
तुम्ही मागच्या साईडला माझ्या बघू शकता गर्दी किती <coughs> जमलेली आहे. आणि हा प्रत्यक्षदर्शी सांगितलेल्याप्रमाणे हा ह्या वर्षातला 8 ते 10वा ऍक्सिडेंट झालेला आहे. या ऍक्सिडेंटमध्ये प्रत्येक वेळेला कारणीभूत, म्हणजे अशा ऍक्सिडेंटमध्ये प्रत्येक वेळेला कारणीभूत शक्यतो रेतीवाले, डंपर, ट्रॅक्टर जे फार घाईमध्ये असतात आणि माणसांना अगदी किडामुंग्यांसारखे चिडून निघून जातात, अशीच व्यक्ती आहेत. जळगावमध्ये हा रेती माफिया किंवा हा भूमाफिया जो आहे हा फोफावतोय आणि याचे जे पडसाद आहेत हे अशा पद्धतीने जीव गमावून जे आहे, याची भरपाई कोणाला दुसऱ्याला करायला लागते. हा इथं जो आहे पूल पाहिजे होता, अंडरपास पाहिजे होता, पण तो झालेला नाहीये. अजूनही रखडतोय, सगळं काही रखडतंय. याला दोषी कोण हा एक मूळ मुद्दा आहे. राजकारण्यांच्या या सगळ्या गोतावळ्यामध्ये, या सगळ्या गडबड गोंधळीमध्ये सामान्य माणसाचा हकनाक जीव जातोय, याला जबाबदार कोण?
अशा जर गोष्टी चालू असल्या तर संतप्त प्रतिक्रिया त्यांच्या पर्यंत येतीलच. आता त्या कुठल्या पद्धतीने येतील हे ज्याने त्याने त्याचा त्याचा विचार करावा.
ते कसे साहेब? आणि हे बघा, इकडे समोर असून तर आहे आणि ती जिकडे ट्रक उभा आहे तिकडे स्पीड ब्रेकर नाही आहे. स्पीड ब्रेकर तुटलं ना तर हे बिल्डिंग मटेरियल टाकता. हे असं आहे का? म्हणजे लोकांचा पैसा घेऊन जर तुम्ही असं करता का? सत्ताच्या वेळी फक्त हात जोडायला येता, हा हात जोडल्यानंतर दिसत पण नाही जळगावात. मग बाहेर तुम्हाला फक्त इनोवा आणि मंत्री या कोणी बी हो, तुम्ही ताप आला पूर्ण रस्ता थांबवता लोक काय चूक.
तुम्ही पाहू शकता, पोलीस यंत्रणा जी आहे ती मार्ग सुरळीत करण्याच्या प्रयत्नात कडक बंदोबस्त. सर्वदूर गर्दी.
रात्री 10:15 वाजताच्या सुमारास शिवकाॅलनी स्टॉप या ठिकाणी हायवेवरती कंटेनरांनी एका टू व्हीलरचा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि त्या ठिकाणी एका 50 ते 55 वर्षाच्या इसमाचा त्या ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे. आणि त्यावेळेस काही लोक त्या ठिकाणी आक्रमक झाले होते, त्यांनी रास्त्यारोको करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला होता, परंतु आम्ही सर्व अधिकारी आणि पोलीस त्या ठिकाणी ताबडतोब पोहोचून लोकांना समजून त्यांना परत पाठवलेलं आहे आणि पोलीस स्टेशनला, जिल्हापेठ पोलीस स्टेशनला सध्या गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. सध्या झालेलं आहे.
त्यांना हा रस्ता जो आहे नॉर्मलाइज झालेला आहे. पोलीस यंत्रणा त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे, पण हा प्रश्न जो आहे हा अनुत्तरितच आहे की या सगळ्या गोष्टींना बेसन घालणार कोण? हे असे अपघात दिवसेंदिवस होतात आहे आणि याची वाढ होते. घरातून निघालेला कर्ता पुरुष हा घरी येईल की नाही याची शाश्वती नाही आहे.